हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? तर मी हे सुट्टीच्या दिवशीचं रुटीन दाखवते. इथे कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी मोहरी टाकली आहे, कढीपत्ता टाकला आहे, कांदा टाकला आहे. चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला इथं मसाले ॲड करायचे आहेत. मी हळद, धना पावडर, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर आणि आपलं चटणी असे सगळे मसाले टाकून घेतलेत. मी आजच्या भाजीला मिरची वापरत नाही आहे. इथं किसलेला कोबी टाकून घेतला आहे. किसलेला म्हणजे हे जे बारीक बारीक कापून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी एक 5 मिनटासाठी वाटाणे वाफवून घेतले होते, पाण्यामध्ये वाफवायला ठेवलेले, तेही इथे वापरलेले आहेत. आता आपल्याला मीठ टाकायचं आणि झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि वाफ काढायची आहे. मग आपली भाजी तयार होईल. तोपर्यंत आता आपण इथं मी कुकर लावून घेते. आता एका कुकरमध्ये मी भात ठेवलेला आहे शिजत आणि इथं मी डाळ बनवते. नेहमीप्रमाणेच डाळ फोडणीला घातलेली आहे. लसूण, जिरं, मोहरी, कढीपत्ता, मिरची हे सगळं टाकून घ्यायचं आहे. टोमॅटो टाकलेत आणि मी इथं तुरीची आणि मुगाची मिक्स डाळ जी होती ना ती इथं वापरलेली आहे. आता आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, 3-4 शिट्ट्या. तोपर्यंत आपली डाळ चांगली शिजून येईल. आणि इथं आता भातसुद्धा होत आलेला आहे. आणि तिकडे एका साईडला भाजी ठेवलेली आहे. आता माझे तिन्ही गॅस चालू आहेत. एका साईडला मी चपातीचं पीठ मळून घेतलेलं आहे, भाजीसुद्धा होत आलेली आहे. आणि हे आता भात आणि डाळ हे सुद्धा झालेलं आहे माझं. आता मी आज आहे ना फुलके बनवते. तर इथे छोटे छोटे असे छोटे फुलके लाटून घेतलेले आहेत. आपल्याला एका साईडला तव्यावरती भाजायचं आहे आणि एक साईड पूर्ण भाजून झाले की आपल्याला मग डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवरती भाजायचे. तुम्ही जाळी ठेवूनसुद्धा भाजू शकता. मी असंच भाजलेलं आहे डायरेक्ट फ्लेमवरती, तर छान असे फुगत होते फुलके. तर आता असेच सर्व करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता माझे फुलके तयार झाले. मी इथं माठाची भाजी बनवते. इथे कढईमध्ये मी थोडंसं जिरं टाकलं आहे, फोडणीसाठी मिरच्या टाकली आणि कांदा टाकलेला आहे. चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला. या भाजीमध्ये फक्त लसूण, जिरं, कांदा आणि मिरची एवढंच वापरायचं आहे. कांदासुद्धा नाही घातला तरी चालतो, लसूण घातला तरी चालतो, पण मी इथं कांदा आणि लसूण दोन्ही वापरलेलं आहे. भाजी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती, कारण माती असते त्यामुळे. आणि आपल्याला ही भाजी इथं टाकून घ्यायची आहे, माठाची, लाल माठाची भाजी. आणि मीठ टाकायचं आपल्याला आणि वाफ काढून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे अजिबात काही वापरलेलं नाही, फक्त एवढंच वापरायचं आहे. लसूण, कांदा, मिरची, जिरं आणि मीठ, फोडणीसाठी तेल, एवढंच भाजीसाठी लागतं. ही भाजी गणपतीमध्ये बनवतात. गणपतीमध्ये पहिल्या दिवशी आपण गणपती बाप्पांना जो नैवेद्य दाखवतो ना, त्या नैवेद्यामध्ये इथं कोकणामध्ये ही भाजी बनवली जाते.
आजचं पूर्ण जेवण हे साधं सिम्पल पण पौष्टिक आहे. आजच्या जेवणामध्ये मी डाळ भात, फुलके, माठाची भाजी आणि कोबी मटारची भाजी. तर कसा वाटला तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.